नमस्कार, ऑल रिच मीडियामध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. जनमानसात प्रतिमा खराब असलेल्या लोकांना पक्षात घेणार नाही अशी ठाम भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मांडली आहे. शिर्डी येथे चालू असलेल्या नवसंकल्प शिबिर दोन हजार पंचवीस दरम्यान अजित पवारांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना गैरवर्तन टाळण्याच्या कडक सूचना दिल्या आहेत. शिबिरात पक्षाचे अनेक नेते देखील उपस्थित होते. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी जोरात सुरू आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेड येथे पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाचा आढावा घेतलाय. बैठकीदरम्यान त्यांनी स्थानिक निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा दिलाय. नेते व कार्यकर्ते मोर्चा बांधणीला आता सज्ज झाले आहेत. अजित पवार फक्त कागदावरचेच पालकमंत्री. अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. हे लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम आहे, असे जलील म्हणाले. पवारांकडे पुणे जिल्ह्याचे पालकत्व असल्यानं बीडचे कार्य इतरांकडून होईल, असा आरोप देखील त्यांनी यावेळी केलाय. राम मंदिरामुळे खऱ्या स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ, असे वक्तव्य सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलंय. या वक्तव्यावर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी जोरदार हल्ला चढविला. राम मंदिर प्रतिष्ठापनेला वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा वाद चिघळला आहे. मानखुर्द देवनार परिसरात पोलिसांची कारवाई, सात किलो गांजा जप्त. मानखुर्द आणि देवनार पोलिसांनी तीन ठिकाणी छापा टाकून तीन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून सात किलो गांजा जप्त करण्यात आलाय. गोवंडी, शिवाजीनगर आणि मानखुर्द परिसरात अंमली पदार्थ तस्करी वाढल्यानं परिमंडळ सहाचे पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी तस्करीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम आता सुरू केली आहे. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर रोहित पवारांचा सत्ताधाऱ्यांवर हल्ला. देशाच्या सीमेवर सुरक्षितता वाढवावी लागेल, असे रोहित पवार यांनी पिंपरी चिंचवड येथे सांगितले. मोठ्या व्यक्तींनाही धोका असेल तर सर्वसामान्य नागरिक कसे सुरक्षित राहतील, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.